नमस्कार सर्वांना, Khushi's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण या व्हिडिओमध्ये देवघराचे 27 नियम पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. 1 नंबर, देवाचे फोटो दक्षिण भिंतीवर लावू नयेत. 2 नंबर, देवघराच्या अगदी समोर तिजोरी नसावी. 3 नंबर, देवघरात पूर्वजनांचे फोटो लावू नयेत. पूर्वजनांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. 4 नंबर, प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष देवघरात ठेवू नयेत. 5 नंबर, देवघरात कमीत कमी मूर्ती अगर फोटो असावेत. 6 नंबर, देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वराची शक्ती ईशान्य कोपऱ्यातूनच प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर जाते. त्यामुळे देवघर हे कधीही ईशान्य कोपऱ्यातच असावे. 7 नंबर, घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश आणि ताजी हवा पोहोचेल आणि त्यामुळे घरातील विविध दोष आपोआप नष्ट होतात. 8 नंबर, देवघरात पांढरे पिवळसर रंगाची संगमरवर फरशी जरूर बसवावी. 9 नंबर, देवघरात कुलदैवतेचा फोटो किंवा मूर्ती ही असलीच पाहिजे. 10 नंबर, नंदी व शंकराची पिंडी काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. 11 नंबर, देवघरातील सर्व मूर्तींची तोंडे ही पश्चिमेसच असावी. 12 नंबर, शंखाचे निमुळते टोक दक्षिणेकडे करून ठेवावे. 13 नंबर, शंकराच्या पिंडीचे म्हणजे शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. 14 नंबर, देवघरात जास्त मोठ्या मूर्त्या नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढेच असावे. 15 नंबर, तसेच देवघरात एकच शिवलिंग ठेवणे जास्त लाभदायक असते. 16 नंबर, अन्य देवीदेवतांच्या मूर्ती छोट्या आकाराच्याच असाव्यात. 17 नंबर, देवघरात चमड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नयेत, ते अशुभ मानलं जातं. 18 नंबर, देवघराच्या वरील बाजूस कोणत्याही प्रकारची ही अडगळी नसावी.
19 नंबर, देवघरात महादेव शंकराची मूर्ती अगर फोटो पूजले जाऊ नयेत. 20 नंबर, देवघरात शनीची पूजा करू नये. 21 नंबर, घरात देवघरात मारुतीचा फोटो चालेल पण देवघरात ठेवू नये. 22 नंबर, देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. 23 नंबर, देवघरात यंत्रे असल्यास ती उभी मांडू नयेत, तर ती जमिनीशी समांतर मांडावीत. 24 नंबर, काही घरामध्ये अगदीच कमी जागा असते, तेथे देवघर भिंतीवर अडकून उभ्यानेच पूजा केली तरी चालते. 25 नंबर, देवघर हे शक्यतो लाकडीच असावे. 26 नंबर, अत्यंत महत्त्वाचं आहे हे, देवघराला कळस नसावा. 27 नंबर, जुन्या देवांचे विसर्जन हे वाहत्या पाण्यातच करावे. वरील माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.